नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. तर बघा, आपल्याला काठपदरवरच्या साडीवरचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर आपल्याला डिझाईन शिवायची, तर साडीमधला हा कपडा घेतलेला आहे आणि त्याची डिझाईन शिवायची. तर चला तर मग आपण सुरुवात करूयात. तर बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची साडेपंधरा आहे आणि एक इंच जास्त घेतलेला आहे आणि छाती चाळीसची आहे, दोन इंच शिलाई मार्जिन घेतली. तर आपल्याला या मापावरती डिझाईन शिवायची. तर मी डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर गळ्याची रुंदी मी अडीच इंच घेतली आणि गळ्याची उंची बारा इंच घेतली. तर ब्लाऊजची खूप उंची आहे, त्यामुळे गळा पण मोठाच घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे घेऊ शकता. आणि आता आपल्याला इथे पानगळ्याचा शेप द्यायचा आहे. तर पानगळ्याचा शेप आपल्याला या पद्धतीने द्यायचा आहे. तर बघू शकता, तर या पद्धतीने आपल्याला पानगळा शेप देऊन आतमध्ये असा पॅच लावायचा आहे, तो पण आपल्याला आखून घ्यायचा आहे. आणि बघा, बाहेरच्या बाजूने पण आपल्याला पानगळ्याचाच आकार द्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, एक सव्वा इंचच्या अंतरावर आपल्याला पानगळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आकार देणं पण खूप सोपं आहे. तुम्ही जर थोडी प्रॅक्टिस केली तर नक्की तुम्हाला पण जमेल. आणि अशी डिझाईन करायला तुम्हाला जमते का हे पण मला कमेंट करून सांगा. तर मी खूप सोप्या पद्धतीने सांगत असते की कशी डिझाईन बनवायची, कसा पॅच बनवायचा. तर माझे व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच असे डिझाईनचे पॅच बनवू शकता. आणि बघा, दुसऱ्या बाजूने पण आपल्याला पानगळ्याचा आकार आखून घ्यायचा आहे. एका बाजूने आपण पेन्सिलने आखलं की ते दुसऱ्या बाजूला अंधक दिसतंच, तर ते आपल्याला नंतर डार्क करून घ्यायचं असतं. तर बघू शकता, आपला मधला कॅनव्हास पेपर आखून झालेला आहे, म्हणजे कॅनव्हास पेपरवरती डिझाईन आखून झाली. तर ती आता आपल्याला कपड्यावरती ठेवायची. तर बघा, इथे थोडासा कपडा कमी पडतोय, तर आपल्याला तिथे थोडासा जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर मी आधी पाहिलं की डिझाईन बसते का, पण बसत नव्हती, थोडासा कपडा कमी पडतोय, तर तिथेच आपल्याला थोडासा जॉईंट द्यायचा आहे. तर आपल्याला इथे जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर ह्या कपड्याचे खूप धागे निघतात, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे सावकाश हाताळायचा आहे. जास्त हाताळलं तर जास्त धागे निघतात, तर त्यामुळे आपल्याला हळूच हाताळायचं आहे. जास्त जर आपण असं कपडा हाताळला तर धागे खूप निघतात. तर हा पॅच आपला बरोबर बसलेला आहे. आणि आता पॅच हलवू नये म्हणून आपल्याला पिना लावून घ्यायच्यात किंवा मग याच्यावरती इस्त्री केली तरी चालते. आणि बाहेरच्या बाजूने अर्धा इंच कपडा सोडून उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे.
तर इथे बघा मी उरलेला कपडा कट करून घेतलेला आहे आणि बाजूला थोडासा असा कट मारून आपल्याला तो कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे असं या पद्धतीने. तर आपल्या डिझाईनचा आकार बदलला नाही पाहिजे या पद्धतीने आपल्याला तो कपडा फोल्ड करायचा आहे. कॅनव्हास पेपर फोल्ड होऊन द्यायचा नाहीये. तर इथे बघू शकता मी पूर्ण कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि जो आपण बॅक कट करून घेतलाय त्याला आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचे असे या पद्धतीने. तर मी इथे अस्तर जोडून घेतलेला आहे. आणि बघा गळ्याची रुंदी जी आहे त्याच्या मध्यभागी आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची, म्हणजे कात्रीने थोडंसं कट करायचंय आणि मग खालच्या बाजूला पण आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. आणि आपल्याला डिझाईनचा पॅच ठेवताना अस्तरच्या बाजूने ठेवायचा आहे हे लक्षात घ्या. तर मी इथे अस्तरच्या बाजूने पॅच ठेवलेला आहे, म्हणजे उलट बाजूने ठेवला आहे. पॅच पण मी उलटच ठेवलेला आहे, बघू शकता. आणि हलवू नये म्हणून मी पिना लावून घेतलेत आणि जशी आपण पेन्सिलनी मार्किंग केली होती त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघा जशी मार्किंग केली आहे त्याच्यावरनं शिलाई घ्यायची. तर हा कपडा जरा शिलाई मारत असताना सरकत होता आणि गुड्या पडत होत्या म्हणून मी अर्ध्यातच शिलाई मारून घेतली आणि नंतर दुसऱ्या बाजूने शिलाई मारायला घेतले. तर इथे बघू शकता एकाच बाजूने जर मारली तर पॅच सरकला जातो. तर तसं न करता आपल्याला दोन्ही बाजूने या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची, बघू शकता. तर अशी जर शिलाई मारली तर आपला पॅच बाजूला सरकत नाही आणि खालच्या कपड्याला गुड्या पण पडत नाही. आणि आता आपल्याला थोडंसं अंतर ठेवून मधलं कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे आणि कात्रीने थोडासा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या गळ्याला छान अशी फिनिशिंग येते आणि पलटून घ्यायला सोपं जातं. तर आपल्याला हे असं पलटून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरनं एक दाब शिलाई मारून घ्यायची. इथे जसं आपण आतल्या बाजूने दाब शिलाई मारली तशी बाहेरच्या बाजूने पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आणि इथे शिलाई मारत असताना आपल्याला मॅचिंगचा धागा वापरायचा आहे. जर आपण लाल कलरचा धागा वापरला तर त्या कपड्यावरती दिसेल म्हणून मॅचिंगचा धागा वापरायचा आहे. तर आता आपल्याला मधला पॅच तयार करायचा आहे. हे जे आपण आखून घेतलेलं होतं ना ते आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने आपला मधला पॅच काढून घ्यायचा आहे.
तर मी थोडंसं अंतर ठेवूनच कट केलेलं आहे, कारण आतल्या बाजूने थोडंसं कट झालं होतं, तर ते आपल्याला वाढून घ्यायचं आहे. आणि असा तिरका पॅच ठेवून आपल्याला तो आखून घ्यायचा आहे. म्हणजे मी दुसरा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला एक इंच कपडा सोडायचा आहे, म्हणजे कॅनव्हास पेपर. तर आपल्याला इथे या पद्धतीने तो पॅच आखून घ्यायचा आहे, दुसऱ्या बाजूलाही आखून घ्यायचा आहे आणि थोडा जास्त कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे, म्हणजे एक ते सव्वा इंच ठेवायचा. आणि हा असा पॅच कट करून घ्यायचा आहे. तो आपल्याला अस्तरवरती जोडून घ्यायचा आहे, बघू शकता असं ठेवायचं आहे आणि त्याला शिलाई मारायची. तर बघा हे काट उरले होते, तर त्या काटावरती आपल्याला या पद्धतीने ठेवून शिलाई मारायची. तर आपल्याला असं तिरकं ठेवूनच शिलाई मारायची आहे आणि आता ते सुलट करून घ्यायचे असे या पद्धतीने आणि त्याला आपल्याला पायपिंग पण करून घ्यायची आहे. तर त्याआधी आपल्याला अशी दाब शिलाई मारायची आणि ते आपल्याला पायपिंग करून घ्यायची. आणि जस जास्तीचा जो कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. तर ह्या पॅचला आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर असा गोट मारून घ्यायचा आहे. तर उलट बाजूने ठेवल्यामुळे आपल्याला अंदाजा येतो की आपला आपली पायपिंग केवढी येणार आहे, तर तेवढ्याच अंतरावरनं शिलाई मारायची. तर मी इथे पायपिंग करून घेतली आणि दुसरा पण पॅच तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकता आपले दोन्ही पॅच तयार झालेले आहेत. तर त्याआधी आपल्याला गळ्याला पण पायपिंग करायची, ती पण पायपिंग करून घ्यायची. तर मी इथे मी कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग केलेली आहे, म्हणजे रेड कलरची. तर इथे पण तीच पद्धत वापरली आहे. तर बघू शकता उलट बाजूने मी शिलाई मारायला घेतली आहे. तर अशी जर तुम्ही जर पायपिंग केली म्हणजे डिझाईनच्या ह्यालाच अशी पायपिंग करायची उलट बाजूने, तर आपली पायपिंग एकसारखी होते आणि फिनिशिंग पण खूप छान येते. तर आपली पायपिंग करून झालेली आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला मधला पॅच जोडून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला पॅच तो ठेवून बघायचा आहे. तर इथे बघा जो आपला कॅनव्हास पेपर कट केला होता तो मी याच्यावरती ठेवलेला आहे. असा कॅनव्हास पेपर ठेवल्यामुळे आपल्याला अंदाज येतो की केवढा पॅच आपला लावायचा आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला हीच पद्धत वापरायची आणि अशा पिना लावून घ्यायच्यात. तर दोन्ही पॅच आपले अगदी परफेक्ट आणि छान असे तयार झालेले आहेत. इथे पण आपल्याला पिन लावून घ्यायची.
तर मधला पॅच तयार करण्याच्या आधी आपण पहिला पॅच जो ठेवलेला आहे त्याला शिलाई मारून घेऊयात. तर इथे आपल्याला या पद्धतीने शिलाई मारायची. तर आपल्याला इथे पक्की शिलाई मारायची जेणेकरून नंतर पॅच निघणार नाही. तर बघा अगदी आपला परफेक्ट पॅच बसलेला आहे. तर आता आपल्याला मधला पॅच तयार करायचा आहे. तर असा मी कॉन्ट्रास्ट कलर वापरला आहे. तर तो पण पॅच आपल्याला या पद्धतीने शिलाई मारून जोडून घ्यायचा आहे. बरोबर मध्यभागी मी खून केलेली आहे, म्हणजे लाईन ओढून घेतली आणि आपल्याला या पद्धतीने जसं वेणी घालतो त्या पद्धतीने आपल्याला नॉट लावून घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक एक गोल्डन मनी लावायचा आहे. तर ही डिझाईन खूप सुंदर दिसते आणि आपल्याला इथे फूल पण तयार करायचं आहे. इथे बघू शकता नॉटचं मी फूल तयार केलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला बटन लावायचे आहे आणि खाली छोटेसे लटकन लावायचे. तर आपल्याला जेवढी नॉट ठेवायची आहे तेवढी ठेवायची आणि उरलेली कट करायची. तर इथे आपली डिझाईन तयार झालेली आहे आणि आता आपल्याला लेस लावायची राहिली, ती लेस लावून घ्यायची साईडला. लेस लावताना ओढायची नाही आणि डबल शिलाई मारायची. तर इथे आपली लेस पण लावून तयार झाली आहे. आता आपल्याला बॅकला टक्स मारून कमरेची पट्टी जोडून घ्यायची नेहमीप्रमाणे. तर पॅच जोडण्याच्या आधी आपल्याला बॅकला टक्स मारायचे नाही आहेत. जर आधी टक्स मारले तर आपला पॅच नीट बसत नाही, त्याच्यामुळे शेवटी डिझाईन झाल्याच्या नंतरच आपल्याला टक्स मारून घ्यायचेत आणि कमरेची पट्टी जोडायची, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही डिझाईन थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.